नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात महिलांच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नावर सिंहसेनेने जोरदार आवाज उठवलाय. विटा शहरातील महिलांच्या सार्वजनिक स्वच्छतागृहासाठी सिंहसेना आक्रमक झाली आहे. महिलांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न सोडवण्यात पाटील आणि बाबर गटाला अपयश आल्याचा दावा सिंहसेनेने केलाय. महिलांसाठी स्वच्छतागृह नसलेल्या विटा शहराचा स्वच्छतेत देशात प्रथम क्रमांक आलाच कसा, असा प्रश्न पुष्पाताई बोबडे यांनी विचारलाय. तसेच विट्यात 15 दिवसात महिलांसाठी स्वच्छतागृह न उभारल्यास पालिकेच्या आगामी निवडणुकांवर महिलांच्या वतीने बहिष्कार टाकण्याचा इशारा सिंहसेनेच्या वतीने देण्यात आलाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
स्वच्छता अभियानात संपूर्ण देशातून प्रथम क्रमांक पटकवलेल्या विटा शहराचे स्वच्छतेत 12 वाजल्याचे स्पष्ट झालंय. सार्वजनिक स्वच्छता, घंटागाड्या, नालेसफाईतील फोलपणा या विरोधात भाजपने विटा नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर चक्क कचऱ्याचा हार घालून स्वच्छतेची लक्तरे वेशीवर टांगलेली असतानाच आता सिंहसेनेच्या महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांनी विटा शहरात कामानिमित्त येणाऱ्या किंवा विविध व्यवसाय दुकानात कामासाठी येत असलेल्या महिलांसाठी शौचालय नसल्याचा गंभीर प्रकार समोर आणत प्रशासनासह आमदार बाबर आणि माजी आमदार पाटील यांच्या गटावर जोरदार हल्लाबोल केलाय.
गेले 8-10 दिवसात विटा शहरात वावरत असताना एक 5-6 ठिकाणी तरी महिलांच्या विचारण्यात आलं की इथं वॉशरूमला कुठं जायचं, बाथरूमला कुठं जायचं. आणि बऱ्याच वेळा त्या महिला अशा ताटकळत उभ्या असलेल्या पाहिल्या आणि त्यावेळेस खरंच डोक्यात हा प्रकाश पडला की एवढं मोठं मध्यवर्ती शहर आहे जे आज देशात स्वच्छतेच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आलेलं शहर आहे. असं असताना सुद्धा महिलांच्या स्वच्छतागृहासाठीची ही अवस्था पाहून खरंच कुठंतरी एक मन खिन्न झालं की बाबा 50% लोकसंख्येनं वर्ग असणारा हा महिलांचा वर्ग आज 40 ते 45 वर्ष पाटील गटाकडं नगरपालिका होती आणि विरोधी पक्षाच्या बाकड्यावर नेहमीच बाबर गट बसलेला होता, परंतु दोन्ही गटाकडून या गोष्टीकडं कुठेही लक्ष केंद्रित केले गेलेलं नाही. आता परवाच विद्यमान आमदारांनी सुद्धा जनता दरबार घेतला, त्यात सुद्धा कुठेही या गोष्टीचे उहापोह झाला नाही, वाच्यता झाली नाही. आणि त्यावेळेस वाटलं की खरंच या गोष्टीवर आवाज उठवणं गरजेचं आहे. नुसतं आवाज उठवणंही गरजेचं नाही, त्या गोष्टीची तत्परतेनं पूर्तता होणं गरजेचं आहे. कारण आज आपण बघितलं तर विटा हे मध्यवर्ती ठिकाण आहे, सर्व शासकीय कार्यालय इथं आहेत. विट्याला मिनी दुबई म्हटलं जातं आणि स्वच्छतेच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आलेलं हे शहर आता कुठंतरी एक शंका निर्माण होते की कुठले निकष वापरून यांना पहिला क्रमांक दिला. आज जे स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांची कचरा डेपोत जे कचरा टाकायला जातात त्यांची सुद्धा ही अवस्था बिकट आहे. त्यांना सुद्धा बाथरूम यूज करायला कुठं नाही. हा प्रश्न फक्त महिलांचाच असेल असा पण नाही आहे. पुरुष स्वच्छतागृहाची सुद्धा कमतरता आहे. परंतु एक पुरुष वर्ग असा आहे की बाबा कुठंतरी ॲडजस्ट करू शकतो म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांच्यासाठी काहीतरी ते कुठंतरी रस्त्याला जाता येता थांबू शकतात. पण महिलांचं तसं आहे का हो? आज मिनी दुबई म्हटले जाणाऱ्या विटा शहरात पंचक्रोशीतून आज तर सेशन कोर्ट आले, आपल्या 4 तालुक्यातून महिला वर्ग येत असतात, पण त्यावेळेस त्यांना बाथरूमची सोय नसते. आज फार मोठ्या प्रमाणात इथं कॉम्प्लेक्सची उभारणा झालेली आहे, उद्योगधंदे वाढलेले आहेत, व्यवसाय वाढलेले आहेत, महिला उद्योगधंद्यानिमित्त इथं येत असतात, व्यवसायानिमित्त येत असतात, पण त्या महिलांना वॉशरूम यूज करण्यासाठी कुठंतरी शासकीय कार्यालय, दवाखाना जवळ करावा लागतो. काय काय वेळेला तर 20-20 15-15 मिनिटाच्या अंतरावरती शासकीय कार्यालय असतं. मग बऱ्याच महिला कुठं कोर्टात सुद्धा बाहेरच्या महिला येतात बाथरूम यूज करण्यासाठी. प्रशासकीय कार्यालय म्हटलं तर तहसीलदार कार्यालयात सुद्धा महिला येतात, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कार्यालयात सुद्धा महिला वॉशरूम यूज करण्यासाठी जात असतात, दवाखान्यात जात असतात. आज वडापाव विक्री करणारी माझी महिला आहे, आज रस्त्यावर भाजी विक्री करणारी माझी महिला आहे, आणि त्या महिलेला जर अशा प्रकारच्या समस्येला सामोरं जावं लागत असेल तर साहजिक आहे. आज एक महिला घरातली आजारी पडली तर संपूर्ण कुटुंब ढासळत असते. बस स्टॉपच्या ठिकाणी सुद्धा महिलांसाठी स्वच्छतागृह आहे, पण खचितच आत जाऊन ज्या महिला त्याचा वापर करून बाहेर आले त्या सांगतील की त्या अक्षरशः त्यांना दरवाजे पण नाही आहेत. अस्वच्छता आहे, अस्वच्छता आहेच आहे, पण तिथं गेल्या गेल्या बऱ्याच वेळा तक्रारी झाले तिथं की बाबा महिलांना पैशाची मागणी केली जाते. मग प्रत्येक वेळेला तिथं सांगितलं गेलंय की महिलांनी पैसे देऊ नका, तक्रारी झालेत, ज्या महिला डेपो प्रमुख आहेत त्यांच्याकडे तक्रारी झालेत त्यांनी सुद्धा सांगितलं, पण तिथं सांगितलं गेलं बऱ्याच वेळा की पोस्टर लावा महिलांना मोफत म्हणून, पण तिथं अजूनही तो प्रकार घडलेला नाही. तसेच आपले शाळा कॉलेजेस आहेत, मग फार मोठ्या प्रमाणावर इथं शैक्षणिक संस्था आहेत, त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छतागृह ही असतीलच. पण महत्त्वाचा मुद्दा मांडायचा एक आहे की तिथं सॅनिटरी नॅपकिनचे ATM असावेत. आज महिला कर्मचारी असतील, सरकारी ऑफिस असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा काय ते ATM मध्ये पैसे टाकूनच ते आपल्याला उपलब्ध होणार आहे, त्यामुळे ते नुकसानीत असण्याचा काही प्रश्नच येत नाही. हा इतका सेन्सिटिव्ह संवेदनशील विषय असताना सुद्धा आज कुठल्याही एवढ्या एवढ्या दिवसात कुणीही हा विषय घेतलेला नाही. मग तो जनता दरबार असू देत, नाहीतर मग आता 40-45 वर्ष ज्यांच्या ताब्यात नगरपालिका होते ते असू देत किंवा विरोधी पक्षाच्या बाकड्यावर बसणारे असू देत, कुणीही हा विषय घेतला नाही. आज मला वाटते बऱ्यापैकी महिला नगरसेविका सुद्धा तिथे होऊन गेल्या असतील, पण त्यांना सुद्धा हा प्रश्न का जाणवला नाही? स्टँड सारख्या ठिकाणी जर ती महिला दिवसातून 6 वेळा गेली, काम करणारी आहे, कर्मचारी आहे, वेळात कामासाठी येते, ती जर तिथं 6 वेळा गेली तर 5 सक 30, 30 रुपये दिवसाला, याप्रमाणे 30 3 त्रिक 9, 900 रुपये जर तिला महिन्याला फक्त बाथरूमसाठी द्यावे लागत असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे त्यांनी काम करायचं का ते त्याच गोष्टीसाठी? मग नगरपालिकेचं इन्कम आहे हो तसं, असं पण नाही आहे की बाबा त्यांच्या पदरच्या पैशातून त्यांना घालायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांचा, स्त्री वर्गाचा जे आहे तो आरोग्याचा प्रश्न. अशा महिलांचं जर आरोग्य ढासळलं तर साहजिक आहे त्या घराची परिस्थिती ढासळत असते, त्या घराच्या परिस्थितीवर दवाखान्यात ये जा करण्याची, दवाखान्यात पैसे खर्च करण्याची वेळ येत असते. साहजिकच आहे, ती आई आजारी पडली, त्या आईला किडनीचा त्रास झाला तर फार मोठ्या प्रमाणावर दुर्धर आजाराला तिला सामोरं जावं लागतं. साहजिकच आहे तिच्या मुलांकडे दुर्लक्ष होतं, साहजिकच आहे तिच्या मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे एक स्त्री जर कमजोर झाली आरोग्यदृष्ट्या तर पुरं घर घर बसत असतं. आणि ही पूर्ण देशाची 50% असणारी लोकसंख्या म्हणजे एक स्त्री वर्ग आहे आणि असा हा स्त्री वर्गच या गोष्टीपासून वंचित आहे, या गोष्टीपासून दुर्लक्षित आहे, हे मोठं अहोभाग्यच म्हणावं लागेल. आणि आम्ही आता सिंहसेनेच्या माध्यमातून मुख्य अधिकाऱ्यांना पत्र देणारच आहोत, पण माहितीसाठी पत्रही मुख्यमंत्र्यांनाही एक पाठवणार आहोत.
सिंहसेनेच्या या गंभीर इशाऱ्यानंतर पालिका प्रशासन आता महिलांसाठी स्वच्छतागृहाची निर्मिती करणार का? तसेच महिलांच्या या संवेदनशील प्रश्नावर आमदार सुहास बाबर आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांचे गट काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
नमस्कार.